अमळनेर तालुक्यातील धार गावाजवळ अमळनेर धार रस्त्यावरील पुलाचे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने करण्यात येत असून अनेकांनी याबाबत चौकशीची देखील मागणी केली आहे. तर बांधकाम विभागाच्या गुणनियंत्रण विभागाला चौकशीसाठी पत्र देखील पाठवण्यात आले असून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. पूल बांधकामासह सुमारे 3 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे काम होणार आहे. मात्र पूल होत असतानाच त्याचे निकृष्ट काम होत असल्याने रस्त्याचे काम कसे होईल हा प्रश्न उपस्थित होतो. खराब दर्जाचे सिमेंट, स्टील यांचा वापर करत इस्टिमेटच्या धज्जिया उडवत काम सुरू आहे. 60 लाखांचा पूल व 4 लाखांचा रस्ता अशी या कामाची तब्बल 64 लाख रुपये अंदाजित रक्कम आहे. या ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांनाही कुठल्याही प्रकारचे सुरक्षा किट पुरवले जात नसून त्यांचाही जीव धोक्यात घालण्यात आला आहे. ठेका दुसऱ्या कंपनीच्या नावे तर काम करतोय आमदारांचा PA. या धार अमळनेर दरम्यान होणाऱ्या कामाचा ठेका चोपडा येथील क्रिएटिव्ह कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या नावे आहे. मात्र प्रत्यक्षात हे काम आमदार अनिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक सचिन बेहेरे हे करीत असल्याचे समजते. जर आमदार अनिल पाटील यांचे स्वीय सहाय्यकच असे निकृष्ट काम करीत असतील तर तालुक्याचा विकास कसा होईल हा मोठा प्रश्न आहे. कारवाईची मागणी. धार अमळनेर रस्त्यावरील पुलाचे हे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने होत असून या कामाच्या ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी तक्रार जिल्हाधिकारी जळगाव व मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.